शाळा सोडल्यानंतर वर्ग दत्तक घेणे हे कौतुकास्पद. आर एस पाटील. वावोशी शाळेतील एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्तुत्य उपक्रम. प्रत्येक युवक आणि युवती केव्हा ना केव्हा शाळेतील वर्गातून पुढे गेला असेल. शाळा संपल्यानंतर भविष्याच्या दृष्टिकोनातून प्रगती करीत असताना मात्र ज्या शाळेने आपला पाया रचला, ज्यामुळे आपण समाजात ताट मानेने जगू शकलो आणि आपल्यासह कुटुंबाची प्रगती केली, अशा शाळा मात्र अनेक वेळा विस्मरणात जातात. मात्र खालापूर तालुक्यातील श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित श्री छत्रपती विद्यालय व ज्युनियर कॉलेज वावोशी शाळेतील एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवच्या दहावीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी एक आगळा वेगळा आदर्श जनतेसमोर ठेवला आहे. ज्या वर्गातून आपण दहावीचे शिक्षण पूर्ण केले त्या वर्गखोलीचे ऋण फेडण्यासाठी सर्व विद्यार्थी एकत्र येत ती वर्गखोली दत्तक घेतली. ही वर्गखोली अडीच लाख रुपये खर्च करीत सर्व सुविधांनी संपन्न करून त्या वर्गखोलीचा लोकार्पण सोहळा आज वावोशी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी सरपंच अविनाश आंबळे, मुख्याध्यापक आर डी गावित यांच्या हस्ते स्मारकाची पूजा करून कार्यक्रमाला सुरुवात झाल्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष आर एस पाटील यांच्या हस्ते नूतनीकरण केलेल्या वर्गखोलीचे फीत कापून हस्तांतर करण्यात आले. यावेळी छोटेखानी कार्यक्रम घेण्यात आला. सर्वांनी जुन्या आठवणी पुन्हा ताज्या करीत शाळेतील बेंचवर बसून प्रतिज्ञा म्हणाली. शाळेकडूनही सर्वांचे स्वागत झाल्यानंतर याच बॅचमधील विद्यार्थी आणि वडवलचे माजी सरपंच जितू सकपाल यांच्या वतीने शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी आलेल्या पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना या बॅचने जे कार्य केले आहे ते कौतुकास्पद आहे. अडीच लाख रुपये खर्च करून या वर्गखोलीचा कायापालट केला आहे. यांचा आदर्श सर्व विद्यार्थ्यांनी घेतला तर ग्रामीण भागातील शाळा आपली कात टाकीत अतिशय सुंदर आणि सुसज्ज बनतील. त्यामुळे शहरातील शाळेत जाण्याचे प्रमाण कमी होऊन या ग्रामीण भागातील शाळा विद्यार्थ्यांनी भरून जातील असे विचार मांडले. तर विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून जितू सकपाल आणि अविनाश आमले यांनी उपस्थितांना संबोधिताना या शाळेचे आमच्यावर ऋण आहेत. याच शाळेमुळे आज आम्ही सर्वजण चांगली प्रगती करू शकलो. त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून थोडं का होईना परंतु ऋण फेडण्याचं कार्य करीत आहोत. आज एक वर्गखोली सुसज्ज झाली आहे. भविष्यात पूर्ण शाळा सुसज्ज आणि सुंदर करण्याचा मानस आम्ही ठेवत आहोत. मात्र हे सर्व करताना शाळेतील शिक्षकांचीही तेवढीच जबाबदारी आहे. याच शाळेतील विद्यार्थी सर्व क्षेत्रात पुढे जायला पाहिजेत, जेणेकरून आपल्या शाळेचे नाव तालुक्यात, जिल्ह्यात नव्हे तर राज्यात मोठं होईल असे वक्तव्य केले. यावेळी स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे विभाग प्रमुख उत्तम गलांडे, सल्लागार समितीचे जनार्दन जाधव, गोरठण ग्रामपंचायतीचे सरपंच रमेश पाटील, डॉक्टर प्रदीप पाटील यांसह मोठ्या संख्येने विद्यार्थी, शाळेतील शिक्षक उपस्थित होते.
अठ्ठावीस मेला आमचा एक गेट टुगेदर झाला. त्या गेट टुगेदरमध्ये असं ठरलं, म्हणजे आमचे एक दोघं तिघं जण असे चांगली कामं करतात म्हणजे समाजसेवेची, त्यांनी ठरवलं का बाबा आपण एकत्र जमलोत, शाळेचा ऋण आपल्यावर आहे, आपण तिथं शिकलोत, आपण तो ऋण परतफेड कसा करायचा. तर बोलता बोलता आमचे सरपंच तांबाटी वडवल परत वर्गमित्र सर्व आमचे छत्तीशीचे, त्यांनी ठरवलं का एक वर्ग आपण दत्तक घेऊया, वर्ग खोळी दत्तक घेऊया, तिचा सुशोभीकरण करूया. त्या हिशोबाने आमची चर्चा होता होता सहा तारखेला आम्ही सहा जूनला आम्ही फायनली करून टाकलं ते. सहा जून नंतर आज अठ्ठावीस तारखेला आम्ही ते सर्व वर्ग सुसज्ज करून शाळेमध्ये आम्ही काय म्हणतो काय केलं, सुपूर्द करून टाकलं.
बघा, सहज बोलत असतात या मुलांसाठी, दहावीच्या मुलांसाठी आता थोडंसं मार्गदर्शनच करेल की आपल्यावरती आपण सहज बाहेर पडल्यावर आई वडिलांना पण बोलतो तुम्ही आमच्यासाठी काय केला, हे याच्यासारखं भयंकर पाप नाही. ज्या ज्या दिवशी आपण आपल्या आई वडिलांना बोलतो का तुम्ही माझ्यासाठी काय केलं, याच्या पलीकडे दुसरं पाप नाही. तसंच ह्या शाळेचे पण ऋण आहेत, जसे आई वडिलांचे ऋण असतात त्याचप्रमाणे ह्या इमारतीचे आपल्यावरती ऋण आहेत. माझे मित्र बोलले की आपण दुर्गम भागातली शाळा करू, नाही, ह्या इमारतीचे ऋण आमच्यावरती आहेत. या इमारतीने आम्हाला उन्हापासून रक्षण केलं, या इमारतीने आम्हाला पावसापासून रक्षण केलं आणि ह्या इमारतीने हिवाळ्यापासून आमचं रक्षण केलं आणि या सगळं वातावरण तिने झेललं आणि आम्हाला सुरक्षित ठेवलं. या इमारतीचे आपल्यावरती ऋण आहेत आणि ते ऋण फेडण्याचा कुठंतरी प्रयत्न करतोय, ऋण फेडलेले नाहीत. आमचे मित्र बोलले की ऋण फेडलेले नाहीत आणि ऋण कधी फेडता येत नाहीत. पण खरोखर मी दुसऱ्यांसाठी बोलणार नाही, पण हा मी माझ्या बॅचला फक्त आव्हान करीन, हा एक वर्ग केला म्हणजे आपला कार्यक्रम संपलेला नाही. मंगेश असतील, मोहन असतील, आपण सगळे सर्व सर्व विद्यार्थी, जितू बोरले, माजी सरपंच सांगडे, हा आपण एक वर्ग केला म्हणजे आपला कार्यक्रम संपलेला नाही. ही अख्खी शाळेचा कायापालट करणे ही आपली जबाबदारी आहे. तुम्ही त्या प्रवासात झेंडा वारीला, आता वारी चालू आहे, वारीमध्ये अगदी आळंदीला निघताना जी काही लोक असतील पण जाताना वारीमध्ये एवढे सामील होतात की लाखोच्या संख्येने पंढरपूरपर्यंत जाईपर्यंत अगदी सुरुवात होते. आजच्या क्षणाला ही वारी निघालेली आहे. आजच्या ह्या अगदी अठ्ठावीस तारखेला ही वारी निघालेली आहे. या शाळेचा कायापालट करेपर्यंत फक्त पंच्याहत्तर आणि शंभरच वारकरी राहणार नाहीत, तर हे वारकरी असंख्य होतील असं या ईश्वरचरणी पण मी प्रार्थना करतो की लोकांना बुद्धी द्यावी, या माजी विद्यार्थ्यांना बुद्धी द्यावी आणि या वारीमध्ये जशी पंढरपूरची वारी आहे त्याचप्रमाणे निघालेली ही वारी आहे आणि या वारीमध्ये असंख्य लोकांनी सामील व्हावं, असंख्य माजी विद्यार्थ्यांनी सामील व्हावं आणि वारी अगदी त्या पांडुरंगापर्यंत पोहोचवावी एवढी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आता परिस्थिती बदलत चाललेली आहे, थोडासा शोचा जमाना आलेला आहे. नटलेला थटलेला एखादा दिसला की त्याच्याकडे आकर्षण केलं जातं, क्वालिटी कोण बघत नाही.
सुसज्ज अशा इमारती शहरामध्ये आलेल्या आहेत आणि सगळ्यांचा ओढा शहराकडे चाललेला आहे. त्यामुळे ग्रामीण भागातल्या झेडपीच्या शाळा असतील किंवा हे असे हायस्कूल असतील, ह्यांच्याकडे बऱ्यापैकी लोकांचं दुर्लक्ष झालेलं आहे आणि दुर्लक्ष झाल्यामुळे ही आज अवस्था आपल्या ग्रामीण भागातल्या हायस्कूलची आज झालेली आहे. पण खरोखर ज्या एखाद्या गावात एखाद्या पाहुणे जर आले तर ते पाहुण्यांना आपल्या गावातलं मंदिर दाखवायला नेला जातो, चला दर्शनाला जाऊ. त्या दाखवणाऱ्या माणसाचा दर्शनाचा उद्देश नसतो, तो त्यांच्या गावचा वैभव त्याला दाखवायचा असतो, तो मंदिर दाखवायचा असतो आणि तो त्या मंदिरात नेतो, चला आमच्या गावचं काय दैवताचं दर्शन घेऊ, आणि मग तो दर्शन एक क्षणाचा घेतो आणि अर्धा तास तो, तो मंदिर दाखवत असतो, का तर त्या गावचा तो वैभव असतो. प्रत्येक कोण सरपंच आहेत, कोण माजी सरपंच आहेत, कोण सदस्य आहेत, सुज्ञान गावचे आपण नागरिक आहोत. प्रत्येक गावातली झेडपीची शाळा हे आपल्या गावचं वैभव असलं पाहिजे आणि या छत्तीशी परिसरातला हा हायस्कूल हा आपला वैभव असला पाहिजे. हे जेव्हा वैभवाच्या दृष्टीने आपण त्याच्याकडे बघू, हे माझ्या छत्तीशीतलं वैभव आहे आणि त्या दृष्टीने जेव्हा बघू तेव्हा ह्या इमारतीचा नक्कीच कायापालट झालेला असेल. ज्यावेळेस आम्ही अठ्ठावीस तारखेला जेव्हा हा संकल्प